लोकसभा निवडणुकीपूर्वी देशभरात नागरिकत्व सुधारणा कायदा अर्थात CAA लागू होणार आहे. अमित शहांनी तशी घोषणा केली आहे. तर समीर वानखेडे यांच्या विरोधात ईडीने मनी लॉन्ड्रिंगचा गुन्हा दाखल केलाय. यांसह मुंबईतल्या तिन्ही मार्गांवर आज मेगा ब्लॉक असणार आहे. तर अंडर 19 क्रिकेट वर्ल्डकपची आज फायनल आहे. यात भारतीय संघाला ऑस्ट्रेलियाला हरवण्याची नामी संधी आहे. या बातम्या आपण आजच्या सकाळच्या बातम्या या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 11 फेब्रुवारी, वार रविवार. पॉडकास्टची पहिली बातमी CAA कायद्यासंदर्भातली. लोकसभा निवडणुकीपूर्वी सुधारित नागरिकत्व कायदा अर्थात CAA देशात लागू करण्यात येईल अशी घोषणा केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी केली आहे. दिल्लीतील एका ग्लोबल बिझनेस समिटमध्ये बोलताना त्यांनी हे स्पष्ट केलं. याबाबत लवकरच अधिसूचना काढली जाणार आहे. पण या कायद्याचा भाजपला नेमका काय फायदा होणार आहे याचं विश्लेषण केलंय आमचे प्रतिनिधी संतोष कानडे यांनी.
CAA अर्थात नागरिकत्व सुधारणा कायदा लोकसभेपूर्वी लागू करणार असल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी शनिवारी सांगितलं. या कायद्याअंतर्गत बांगलादेश, अफगाणिस्तान आणि पाकिस्तानातील अल्पसंख्याकांना नागरिकत्व देण्याची तरतूद आहे. हिंदू, शीख, जैन, पारशी, बौद्ध आणि ख्रिश्चनांना नागरिकत्व दिले जाणार आहे. सध्याच्या कायद्यात भारताचं नागरिकत्व मिळवण्यासाठी 11 वर्ष वास्तव्य आवश्यक आहे. तर येऊ घातलेल्या CAAमध्ये केवळ 6 वर्ष भारतात वास्तव्य केलेल्यांना नागरिकत्व मिळणार आहे. आता हा कायदा लागू होण्यास नेमका उशीर का झाला हे पाहणं महत्त्वाचं आहे. डिसेंबर 2019मध्ये संसदेत मंजूर झालेला नागरिकत्व सुधारणा कायदा लागू होण्यासाठी साधारण 4 वर्षांचा कालावधी लागला. त्याचं कारण नवीन नियमावली वेळेत तयार होऊ शकली नाही. विधेयक मंजूर झाल्यानंतर 6 महिन्यांच्या आत नियमावली तयार होणं गरजेचं होतं. शासकीय विभागाने तशी वेळ वाढवून घेतली होती. यासह आसाम आणि त्रिपुरा येथून CAAला विरोध झाला होता. हे देखील महत्त्वाचं एक कारण आहे. आसाममध्ये या सुधारणा कायद्यामुळे लोकसंख्येवर विपरीत परिणाम होऊन CAAच्या 1885च्या आसाम कराराचं उल्लंघन होण्याचा धोका आंदोलकांनी व्यक्त केला आहे. आता या CAAचा भाजपला काय फायदा होणार असा प्रश्न सर्वांनाच पडतोय. मुद्दा हा आहे की लोकसभेच्या निवडणुका सध्या तोंडावर आलेल्या आहेत. अगदी पुढच्याच महिन्यामध्ये आचारसंहिता लागू होऊ शकते. त्यापूर्वी CAA लागू झाला तर भाजपला सोप्या पद्धतीने मतांचं ध्रुवीकरण करता येईल. हिंदुत्वाच्या राजकारणाला पूरक अशी मुस्लिम आणि बिगर मुस्लिम अशी एक वेगळी मांडणी करणं राजकीयदृष्ट्या करेक्ट ठरणार आहे. तसंच विस्थापितांना नागरिकत्व बहाल केल्याने ते लाखो लोक मतदार म्हणून पुढे येणार आहेत. अर्थात याचा फायदा भाजपलाच होईल. शिवाय निवडणूक प्रचारामध्ये हेही करून दाखवलं हा मुद्दा प्रकर्षाने पुढे नेता येणार आहे.
आजची दुसरी बातमी आहे शाहरुख खानच्या मुलाला अटक करणाऱ्या समीर वानखेडेंची. ईडीने वानखेडेंविरोधात मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी गुन्हा दाखल केलाय. या कारवाई विरोधात समीर वानखेडेंनी मुंबई हायकोर्टात धाव घेतली आहे. अटकेपासून संरक्षण तसेच गुन्हा रद्द करावा अशी मागणी वानखेडेंनी याचिकेत केली आहे. ईडीची कारवाई सूड आणि द्वेषाची असल्याचंही त्यांनी म्हटलंय. हे प्रकरण नेमकं काय आहे जाणून घेऊया आमचे क्राईम रिपोर्टर केदार शिंत्रे यांच्याकडून.
सर, प्रथमतः सध्या शनिवारी ईडी अंमलबजावणी संचालनालयाने म्हणजेच ईडीने जे ज्येष्ठ IRS अधिकारी समीर वानखेडे यांच्यावरती ECIR म्हणजेच गुन्ह्याची नोंद केलेली आहे. हा पूर्ण जे प्रकरण आहे हे प्रकरण आहे कॉर्डेलिया ड्रग्ज क्रूज प्रकरणामध्ये जे शाहरुख खानकडनं जी लाच मागितलेली होती त्या प्रकरणाशी संबंधितच हे प्रकरण आहे. या प्रकरणामध्ये सर जर सांगायचं झालं तर वानखेडेंकडे दोन सध्या पर्याय आहेत. ते उच्च न्यायालयात जाऊ शकतात आणि तिकडे या कारवाई विरुद्ध याचिका दाखल करू शकतात आणि आजच शनिवारी त्यांनी उच्च न्यायालयात धावही घेतलेली आहे आणि या कारवाई विरुद्ध याचिका सुद्धा दाखल केलेली आहे. तर दुसरीकडे ईडीकडे सर सध्या त्यांनी ECIR दाखल केलेला आहे. यासोबतच त्या पथकातील म्हणजे NCBच्याच पथकातील 3 संबंधित अधिकाऱ्यांना समन्स सुद्धा बजावलेला आहे चौकशीसाठी आणि जी माहिती मिळत आहे त्यानुसार सर समीर वानखेडेंना सुद्धा चौकशीसाठी बोलावण्यात येणार आहे. तर हा पूर्ण प्रकरण जे आहे ते CBIच्या एका गुन्ह्यावरती अवलंबून आहे. 23 मे 2023 रोजी CBIने कॉर्डेलिया क्रूज प्रकरणामध्ये शाहरुख खानकडे जी लाचेची मागणी करण्यात आलेली, ज्याच्यामध्ये आर्यन खान विरुद्ध गुन्हा नोंदवण्यासाठी 25 कोटींची मागणी करण्यात आल्याचा आरोप CBIने केलेला होता आणि त्या प्रकरणी CBIने FIR दाखल केलेला होता. त्या प्रकरणामध्ये सर आरोप असाही करण्यात आलेला होता की 50 लाखाची जी लाच आहे ती अगोदर घेण्यात आलेली आहे ॲडव्हान्समध्ये. यामध्ये मनी लॉन्ड्रिंग झाल्याचा आरोप आहे आणि या मनी लॉन्ड्रिंगच्याच आरोपामध्ये आता सध्या ईडीने यामध्ये एंट्री केलेली आहे आणि ईडी सध्या या प्रकरणाचा तपास करत आहे.
आजची तिसरी बातमी आहे ती क्रिकेटची. रोहित शर्माच्या टीम इंडियाला 3 महिन्यांपूर्वी जे जमलं नाही ते करून दाखवण्याची संधी भारताच्या अंडर 19 क्रिकेट टीमकडे आहे. अंडर 19 वर्ल्ड कपची फायनल मॅच आज रंगणार आहे. उदय सहारन याच्या नेतृत्वाखाली भारतीय संघ मैदानात उतरणार आहे. यापूर्वी अंडर 19 वर्ल्ड कप फायनलमध्ये भारताने 2 वेळा ऑस्ट्रेलियाचा पराभव केलाय. यंदा दक्षिण आफ्रिकेत हा वर्ल्ड कप होतोय आणि भारतीय संघ देखील फॉर्मात आहे. या वर्ल्ड कपमध्ये कॅप्टन उदय सहारननं सर्वाधिक 389 धावा केल्या आहेत, तर सौम्य पांडेच्या स्पिनने तब्बल 17 विकेट घेतल्या आहेत. बीडच्या सचिन धसनेही दमदार कामगिरी केली आहे. आता सिनियर संघाच्या पराभवाचा वचपा अंडर 19चा संघ काढणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
ही मॅच तुम्हाला दुपारी 1:30 वाजल्यापासून स्टार स्पोर्ट्स आणि मोबाईलवर हॉटस्टारवर पाहता येणार आहे. आजची चौथी बातमी आहे हवामानाची. महाराष्ट्रात तापमानात वाढ झाली आहे. वातावरणातील उकाडा वाढलाय. रविवारीही तापमानात वाढ होण्याची शक्यता आहे. मात्र विदर्भात विजांसह पावसाचा इशारा देण्यात आलाय. हवामान विभागाने विदर्भासाठी येलो अलर्ट जारी केलाय. अवकाळी पावसाचं संकट हे विदर्भातील बळीराजासाठी धोक्याची घंटा आहे. वादळ आल्यास शेतातील संत्रा, मोसंबी, आंबे, तूर, कापूस, गहू, चना, पालेभाज्या व अन्य पिकांना फटका बसण्याची शक्यता आहे. मध्य भारतात तयार झालेल्या सायक्लॉनिक सर्क्युलेशनमुळे अवकाळी पावसाची चिन्हे आहेत. आता पाचवी बातमी मुंबईतल्या रेल्वेच्या मेगा ब्लॉकची आहे. आज रविवारी उपनगरीय रेल्वे मार्गावरील तिन्ही मार्गांवर दुरुस्तीच्या कामांसाठी मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. यामध्ये मध्य रेल्वेच्या माटुंगा ठाणे अप आणि डाऊन धीम्या मार्गावर सकाळी 11:05 दुपारी 3:55 मेगा ब्लॉक असणार आहे. तसंच पश्चिम रेल्वेच्या सांताक्रूज ते गोरेगाव अप आणि डाऊन जलद मार्गावर सकाळी 10 ते दुपारी 3 वाजेपर्यंत ब्लॉक असणार आहे. तर हार्बर रेल्वे मार्गावर पनवेल वाशी अप आणि डाऊन मार्गावर सकाळी 11:05 दुपारी 4:05 मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. सहावी बातमी मराठा आरक्षणासंदर्भातली आहे. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे यांनी पुन्हा आंतरवली सराटी इथं उपोषण सुरू केलंय. कायद्याची अंमलबजावणी त्वरित व्हावी तसंच विशेष अधिवेशनासाठी दबाव निर्माण व्हावा यासाठी त्यांनी उपोषणाचं हत्यार उपसलंय. पण तत्पूर्वीच परभणीमधील सेलू तालुक्यातल्या प्रताप शेवाळे या तरुणाने मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केली. त्यानं सुसाईड नोटमध्ये मराठ्यांना पक्क्या आरक्षणासाठी सगळे सोयरेचा कायदा आवश्यक असल्याचं म्हटलंय. हताश होऊन त्यानं जीवन संपवल्यामुळे हळहळ व्यक्त होतीये. आजची सातवी बातमी आहे फायटर चित्रपटावरून सुरू असलेल्या वादावर. ऋतिक रोशन, दीपिका पादुकोण, अनिल कपूर अशी तगडी स्टारकास्ट असलेला फायटर हा मूव्ही तुम्ही पाहिलाय का? या मूव्हीने बॉक्स ऑफिसवर 300 कोटी रुपयांपेक्षा जास्त गल्ला कमावलाय. पण मूव्हीतील एका सीनवरून वाद निर्माण झालाय. ऋतिक आणि दीपिकाच्या इंटिमेट सीनवर एअरफोर्समधील माजी अधिकारी सौम्यदीप दास यांनी आक्षेप घेतलाय. एअरफोर्सच्या युनिफॉर्ममध्ये असे सीन शूट करणं हा एअरफोर्सचा अपमान आहे असा दास यांचा आक्षेप होता. या वादावर चित्रपटाचे दिग्दर्शक सिद्धार्थ आनंद यांनी प्रतिक्रिया दिली आहे. फायटर रिलीज होण्यापूर्वी एअरफोर्सच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना दाखवण्यात आला होता. त्यांनी या सीनवर काहीच आक्षेप नोंदवला नव्हता. तसंच सेन्सॉर बोर्डानेही चित्रपटाला परवानगी दिली होती असंही त्यांनी सांगितलंय.
हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.